Hello, good morning. आज शुक्रवार होता, सिद्धेशला सुट्टी होती, मला ऑफिस होतं. मग मी ऑफिसला गेले. ऑफिसला जाताना आधी त्याला घेऊन गेले, म्हटलं मला ऑफिसला सोड. त्याने मला ऑफिसला सोडलं. मी दुपारीच घरी आले. दुपारी घरी येताना पण त्यालाच बोलवलं होतं मी घ्यायला. मग दुपारी घरी आल्यानंतर दुपारी झोपून गेले, काही काम पण नव्हतं. मग दुपारी झोपून गेले. त्यानंतर उठले 5 वाजता. 5 वाजता उठल्यानंतर चहा ठेवला, चहा घेतला दोघांनी. दोघांनी चहा घेऊन झाल्यानंतर बाहेर जायचा प्लॅन केला होता मी, आधीच केला होता, पण तो लेट उठला, त्याच्यामुळे जास्त लांब जाऊ शकत नव्हतं. इथे जवळच मग फिरायचं ठरलं. मग चहा घेऊन झाल्यानंतर आम्ही खाली गेलो. खाली गेल्यानंतर मग तिथे मार्केट दिसलं, तर ते मार्केट बचत गटाच्या महिलांनी लावलं होतं आणि तिथं भाजीचं मार्केट होतं, त्यामुळं घ्यायचं तर काहीच नव्हतं, त्यामुळं तिकडे उतरलो नाही. तिथून असंच फिरत होतो टाइमपास करत करत. त्यानंतर मग पुन्हा असंच पाणीपुरी खायचा प्लॅन केला. मग पाणीपुरी खायला गेलो, कारण आता सिद्धेश नव्हतं, त्यामुळे जास्त करून मी बाहेर जास्त एकटे खायला असं जात नाही. मग घेऊन आले तर घरी पार्सल घेऊन येते, पण ते पण जास्त नसतं, म्हणून पाणीपुरी खाऊन मग पुन्हा रिटर्न घरी आलो. घरी लगेचच आलो, पाऊस पडत होता. पाऊस पण एकदम रिमझिम रिमझिम चालू होता आणि लक्की आम्ही घरी पोचलो आणि पाऊस खूप जोराचा चालू झाला. तो लवकर बंदच होत नव्हता. डायरेक्ट रात्री 9 वाजता बंद झाला. मला पण ऑफिसचं काम होतं. मग घरी आल्या आल्या डायरेक्ट मी थोडंसं घरातलं काम केलं आणि घरातलं काम करून झाल्यानंतर मग ऑफिसचं काम करायला घेतलं. ऑफिसचं काम करून झालं 9:30पर्यंत. मग जेवलो. जेवून मग भांडी वगैरे सगळं घासून सगळं काम करून मग पुन्हा झोपलो. Thank you. असा आजचा दिवस होता माझा. आता बघू उद्याचा दिवस कसा असेल. चला, thank you, bye bye, good night.